Kolhapur हायकर्स संस्थेच्या वतीनं panhala पावनखिंड विशाळगड या तेराव्या राज्यस्तरीय पदभ्रमंतीला शनिवारी उत्साहात सुरुवात झाली. नरवीर बाजीप्रभूंच्या बलिदानानं पावन झालेल्या पावनखिंड पदभ्रमंतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे तीनशे पन्नास पेक्षा अधिक शिवभक्तांनी उपस्थिती लावली. Kolhapur हायकर्सच्या तेराव्या panhala पावनखिंड विशाळगड या मोहिमेला शनिवारी सकाळी सुरुवात झाली. पन्हाळगडाच्या पायथ्याला वीर शिवा काशिदेंच्या समाधीचं पूजन पनवेल महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या हस्ते झालं. छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर बाजीप्रभू यांच्या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. तीनशे पन्नासहून अधिक मोहीमवीरांनी पावनखिंडीकडे प्रस्थान केलं. दोन दिवसांचा panhala पावनखिंड विशाळगड हा पायी प्रवास पाऊस आणि धुक्यांच्या लाटा अंगावर घेतच सुरू होता. panhala पावनखिंड विशाळगड पदभ्रमंती हे केवळ निसर्ग पर्यटनच नाही, तर तीनशे चौसष्ट वर्षांपूर्वी या मार्गावर शौर्याचा जो इतिहास घडवला त्याचं स्मरण करण्यासाठी ही पदभ्रमंती असल्याचं हायकर्सचे संस्थापक सागर पाटील यांनी सांगितलं.
आम्ही ही मोहीम पावनखिंडीपर्यंतच मर्यादित न ठेवता panhala, पावनखिंड आणि विशाळगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडवरती पोहोचण्यासाठी हा रणसंग्राम होता, तर त्याच वाटेवरून हे शिवभक्त त्या महाराज कसे गेले होते त्याचा अनुभव त्यांना मिळण्यासाठी आम्हाचा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वर्षभर कोल्हापूर हायकर्स विविध गडकोटांवरती मोहिमा करत असतात.
मुसळधार पाऊस, अधूनमधून दाटून येणारं धुकं, अंगाला बोचणारा थंडगार वारा अशा वातावरणात शिवरायांचा जयघोष करत मोहीमवीरांचा उत्साह दुणावला होता. वाटेत येणाऱ्या बिकट परिस्थितीवर मात करून झरे, ओढे आणि शेताच्या बांधावरून आगेकूच करत ही मोहीम आज पोहोचली. युवराज काटकर यांच्या हस्ते पावनखिंडीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर ही मोहीम विशाळगडाकडे मार्गस्थ झाली. या मोहिमेचं नियोजन कोल्हापूर हायकर्सचे अध्यक्ष सागर श्रीकांत पाटील, श्रावणी पाटील, विजय ससे, संतोष झांबरे, अनिल काळे आदींनी केलं होतं.